स्त्री शिक्षणाचा रचला पाया, विधवा अनाथांच्या बनल्या आई. स्त्री शिक्षणाचा रचला पाया, विधवा अनाथांच्या बनल्या आई. त्रिवार वंदन करतो तुम्हाला सावित्रीबाई, त्रिवार वंदन करतो तुम्हाला सावित्रीबाई. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आपण दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करतो. कोण होत्या या सावित्रीबाई? ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त स्त्रियांचे भावविश्व नाकारणाऱ्या समाज व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवलं. हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे, पण सावित्रीबाई फुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळेल. स्त्रियांना दुय्यम दर्जा देणाऱ्या समाज व्यवस्थेला न जुमानता सावित्रीबाईंनी स्त्रीमुक्ती व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. 1 जानेवारी 1848 रोजी ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे हे धर्माला अनुसरून नाही असे काही कर्मठ लोकांना वाटे. अशा लोकांनी सावित्रीबाईंना कठोर विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जायला निघाल्या की हे विरोधक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल फेकत. पण सावित्रीबाईंनी या सगळ्यांना खंबीरपणे तोंड दिले. अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते हे सावित्रीबाईंनी महिलांना पटवून दिले. मित्रांनो, सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणापुरतेच आपले कार्य मर्यादित ठेवले नाही, तर विधवांची परिस्थिती सुधारावी आणि बालहत्या थांबाव्यात म्हणून त्यांनी आश्रम उभारले. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाची धुराई सावित्रीबाईंनी यशस्वीरित्या सांभाळली. स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या, दीनदलितांना मायेने जवळ घेणाऱ्या, अनाथांना आश्रय देणाऱ्या आणि ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचा दिवा उभ्या देशात लावणाऱ्या सावित्रीबाईंचा मृत्यू देखील समाजसेवेचे व्रत करत असतानाच झाला. पुण्यात 1896-97 मध्ये प्लेगची साथ पसरली होती. सावित्रीबाईंनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता प्लेगच्या रुग्णांची सेवा केली. अशातच त्यांना देखील या आजाराने ग्रासले आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांनी जगाचा निरोप घेतला. शेवटी मी एवढेच म्हणेन की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन करून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय सावित्री.